Gangapur तालुक्यातील बाबुळगाव नांगरे येथे रविवारी दुपारी शेतकरी शिवाजी संपत सोनवणे यांच्या बैलाला विजेचा धक्का लागल्याने त्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. तर दैव बलवत्तर म्हणून शेतकरी शिवाजी सोनवणे व त्यांचा दुसरा बैल या धक्क्यापासून वाचला आहे. नैसर्गिक आपत्तीच्या काळात महसूलचे कर्मचारी नेमणुकीच्या जागी राहण्याच्या सक्ती असतानाही घटना घडल्यानंतर व अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता रविवार असल्याने काही अधिकाऱ्यांचे मोबाईल बंद होते, तर काही अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली आहे. मात्र शासनाने त्वरित नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. दरम्यान यावेळी शेतकरी कृती समितीचे इंजिनियर महेशभाई गुजर, शिवसेना उपजिल्हाप्रमुख नितीन कांजुने, बाबुळगाव ग्रामपंचायतचे राहुल थोरात, राष्ट्रवादी काँग्रेसचे आदेश रणवले, पशुवैद्यकीय सहाय्यक शेलार आदींची उपस्थिती होती. शेलार यांनी घटनास्थळी पंचनामा करून या ठिकाणी पोस्टमार्टमही केले. तर शेतकऱ्याकडून तातडीने नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे.